या या. नाही नाही, गेट.
काय बरं केलं? काय बरं केलं?
शेतकरी. शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा. धोंडे सर, आप आगे बढ़ो.
घेऊन टाकू.
काय सांगाल, आज कोर्टाचा निकाल लागलाय आणि आपल्या बाजूने लागलाय.
सर्वांना सप्रेम जय शिवा. जामगा शिवणी तालुका लोहा येथील twenty one sugar unit number तीन या साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान होत होतं आणि म्हणून याचे तक्रारी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. दोन वेळेला आंदोलने केले, जिल्हा अधिकारी कार्यालयावर केलं, मुंबईच्या आझाद मैदानावर केलं, मुख्यमंत्र्याला शिष्टमंडळ भेटूनसुद्धा काहीच होत नाही. हे लक्षात आल्यानंतर राष्ट्रीय हरित लवादामध्ये ही केस शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही दाखल केली होती. त्या केसचा निकाल तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आलेला आहे. तो निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने आहे आणि या निकालामध्ये जे कारखान्यातून जल आणि वायू प्रदूषण होतं आहे त्या प्रदूषणामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतं आहे हे कोर्टाने मान्य केलं आणि हा ट्वेंटी वन शुगर फॅक्टरी जी आहे युनिट नंबर तीन या फॅक्टरीला एक कोटी तेरा लाख चाळीस हजार रुपयाचा दंड कोर्टाने ठोठावला आणि हा दंडाची रक्कम दोन महिन्याच्या आत Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे जमा करायची आहे आणि ही रक्कम प्रदूषण नियंत्रण मंडळाने सहा महिन्याच्या आत प्रदूषणाचं नियंत्रण करण्यासाठी खर्च करायची आहे. आणि या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या पिकाचं जे नुकसान झालं त्या नुकसानीपोटी अकरा शेतकऱ्यांना पंचावन्न लाख रुपयाचं नुकसान भरपाई जिल्हाधिकाऱ्याकडे रक्कम जमा करायला सांगितलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोन महिन्याच्या आत शेतकऱ्यांना ही पंचावन्न लाखाची नुकसान भरपाईची रक्कम द्यावी अशा प्रकारचे आदेश दिलेत. हा निर्णय मी आदरणीय कोर्टाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीचेही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ज्या शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळं माझ्या नेतृत्वात जरी त्यांनी केला असेल तरी शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट दाखवली आणि त्या एकजुटीमुळं देशातला हा पहिला निकाल असेल राष्ट्रीय हरित लवाद या कोर्टाकडून, उच्च न्यायालयाच्या दर्जाचं हे कोर्ट आहे, या कोर्टाकडून शेतकऱ्याच्या बाजूने अशा प्रकारचा निर्णय आलेला आहे. मी आपल्या माध्यमातून Maharashtra तल्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारे साखर कारखानदार हे बडे लोक आहेत, हे शेतकऱ्यांची पिळवणूक आणि त्या पिकाचं नुकसान करत असतील तर त्यांच्या विरोधामध्ये आपण पुढं यावं. आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी नक्की सक्षमपणे सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन देतो. धन्यवाद. जय शिवा.
नेमका कारखाना कोणाचा आहे?
हा कारखाना आत्ता सद्यस्थितीमध्ये विलासराव देशमुख साहेब माजी मुख्यमंत्री यांचे चिरंजीव अमित भैया देशमुख यांचा हा कारखाना आहे. पण मुळामध्ये तो कारखाना संभाजी पवारचा होता, त्यानंतर अभिजित पाटील पंढरपूरचे त्यांनी घेतला होता आणि आता अमित भैया देशमुख यांनी घेतला आहे. परंतु अमित भैया देशमुख हा कारखाना पाहत नाही, त्यांची फसवणूक करणारा व्हाईस चेअरमन म्हणून घेणारा जो विजय देशमुख आहे हा अत्यंत फ्रॉड माणूस आहे. तो कारखान्याच्या मालकालाही फसवतोय आणि शेतकऱ्यांनाही फसवतोय, शेतकऱ्यांची पिळवणूक करतोय, लूट करतोय. त्यामुळं हे सगळं जे काही घडलं ते विजय देशमुखांमुळं घडलेलं आहे आणि त्याचे परिणाम अमित भैया देशमुखांना भोगावे लागत आहेत.
पण जबाबदारी निश्चित केली तर अमित अमित देशमुखच जबाबदार असं म्हणता येईल.
शंभर टक्के कारखान्याचे मालक म्हणून, हा प्रायव्हेट कारखाना आहे, कारखान्याचे मालक म्हणून माजी मंत्री अमित भैया देशमुख यांचीच ही जबाबदारी आहे. मी खरं तर त्यांना फोनवर माझं बोलणं झालं होतं, त्यांनी मध्यस्थी करायला एक त्यांचा माणूसही पाठवला होता, परंतु शेतकऱ्याला दहा लाखाच्या वर एक रुपया देत नाही अशी आडमुठी भूमिका त्यांनी त्यावेळेला घेतली. शेतकऱ्यांनी फार अपेक्षा व्यक्त केली नव्हती, तीस लाखाची नुकसान भरपाई मागितली होती, शेवटी वीस लाखावरही तडजोड करायला शेतकरी तयार झाले होते. परंतु विजय देशमुख हा अमित भैया देशमुखांनाही फसवतो आहे आणि शेतकऱ्यांनाही गंडवतो आहे. त्यामुळं केवळ विजय देशमुखमुळे ही केस पुढे गेली आणि देशात इतिहास झाला, गुगलनी याची नोंद घेतली. अशा प्रकारचा निर्णय हा पहिला निर्णय आहे. Maharashtra त तर नक्कीच पहिला आहे, पण देशातही हा निर्णय पहिला आहे. म्हणून गुगलनी याची नोंद घेऊन पहिली बातमी ही गुगलनी केलेली आहे आणि त्यानंतर बातम्या बाकी सगळीकडे येत आहेत.
साखर कारखाना जो अमित भैया देशमुख साहेबांचा आहे, ह्या कारखान्यामुळे आजूबाजूच्या परिसरातले शेतकऱ्यांचं पोट मोठ्या प्रमाणात वायू म्हणजे चिमणीतून राख पडत असल्यामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि वा जो दूषित पाणी आहे तो कारखान्याबाहेर सोडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यामुळे शेतातल्या पिकांचं तसेच जनावरांचं नुकसान झालेलं आहे.
मग या या विषयावर आम्ही त्यांना म न्याय मागण्यासाठी कारखान्यात गेलो असता, बोललो असता आम्हाला दमदाटी करून तिथले त्यांनी बाउन्सर वगैरे आणून विषय म्हणजे तिथलंच मिटवण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही सगळे शेतकरी आदरणीय धोंडे सरांकडे न्याय मागण्यासाठी गेलो. धोंडे सरांना सगळं हे हे प्रोसेस करून आज हे निकाल सगळ्यांच्या समोर आहे आणि सगळं हे सरांमुळेच झालेलं आहे.
काय निकाल दिला कोर्टाने?
कोर्टाने आम्हाला प्र दोन समित्या नेमल्या होत्या, जॉईंट कमिट्या. तर ती पहिली समिती नेमली होती हे प्रदूषण झालं की नाही हे बघण्यासाठी. तर त्या पहिल्या समितीनं प्रदूषण झालं हे सिद्ध केलं, त्यामधून एक कोटी तेरा लाख चाळीस हजार असा दंड लावला. दुसरी समिती नेमली गुणवंत पाटील हंगरगेकर साहेब, मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि मान्य जिल्हा कृषी अधिकारी साहेब या तीन लोकांची शेतकऱ्यांचं नुकसान झालं की नाही पाहण्यासाठी. तर त्यांच्या पण जे रि रिपोर्ट आले त्यांच्यामध्येही प एक कोटी आठ लाख असं शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून त्यांनी दिलं होतं. पण मान्य हरित लवादाने त्याला रक्कम पंचावन्न लाख केलेली आहे.
एकशे एक एकर जमीन.
हां.
आ- आता या.